नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं डॉक्टर सुरू आयुर्वेदिक क्लिनिक या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज गुढीपाडवा याच शुभ दिवशी 5 वर्षापूर्वी आपण ह्या पद्धतीने संवाद साधायला सुरुवात केली होती. अर्थात आपल्या यूट्यूब चॅनलला आज 5 वर्ष पूर्ण होत आहेत. ह्या काळात आयुर्वेदाचा योग्य प्रचार प्रसार करण्यासाठी तुम्ही जी आम्हाला साथ दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि यापुढेही अशीच साथ तुम्ही द्याल याची खात्री आहे. आयुर्वेदाची काही वैशिष्ट्ये आहेत आणि त्यामध्ये असं म्हटलंय, दोष धातू मला मूलम ही शरीरम, म्हणजे tridosha, सप्तधातू आणि त्रिमल यांच्यापासून आपलं शरीर बनलंय. सप्तधातू म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. त्रिमल म्हणजे पुरुषमल, मूत्र आणि स्वेद, आणि tridosha म्हणजेच वात, पित्त, कफ. आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की वात, पित्त, कफ हे तीनही दोष प्रत्येकामध्ये कमी अधिक स्वरूपात असतात. त्याच्या प्रधानतेवरनं आपली prakruti ठरते आणि कोणाचीच prakruti एकांगी शक्यतो नसते. एक प्रधान दुसरा अनुबंधी अशी साधारणतः prakruti कळते. प्रकृतीविषयी डिटेल व्हिडिओ आधी केलेले आहेत, मिस झाले असतील तर ते जरूर बघा. prakruti ठरवण्यासाठी अनेक शारीरिक कारणं आहेत आणि मानसिक पण कारणं आहेत. त्यानुसार, त्या पॅरामीटर्सनुसार वैद्य ठरवू शकतो की तुमची prakruti नक्की कुठली. आणि पुन्हा एकदा नमूद करते, एखाद्याची vataprakruti आहे म्हणजे त्याला वाताचे विकारच होत आहेत असं नाही, त्याची काही लक्षणं दिलेली आहेत. किंवा एखाद्याची kaphaprakruti आहे म्हणजे त्याला वारंवार कफाचे विकार होत आहेत असं नाही, तर ती व्यक्ती कफ दोष प्रधान आहे, त्यात स्थिरता आहे, काही विशेष शारीरिक लक्षणं आहेत, काही मानसिक लक्षणं आहेत आणि कफाचे विकार व्हायला ते प्रोन आहेत, त्यामुळे ती विशेष काळजी घ्यायला लागते. मग आयुर्वेदामध्ये तीनही प्रकारच्या prakruti प्रधानतेनुसार त्यांच्यासाठीचं सर्वोत्तम औषध पोटात घ्यायचं सांगितलेलं आहे आणि सर्वोत्तम पंचकर्मही सांगितलंय, म्हणजे शमन चिकित्सा आणि शोधन चिकित्सा. शोधन चिकित्सा म्हणजे दोष शरीरातून बाहेर काढून टाकण्यासाठी जी केली जाते ती, अर्थात panchakarma. याविषयी बरेच समज गैरसमज आहेत, त्याविषयी एक डिटेल व्हिडिओ लवकरच येणार आहे. पण ही 5 कर्म कुठली, तर वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण ही आहेत 5 कर्म. स्नेहन स्वेदन म्हणजे मसाज, स्टीम ही सगळी पूर्वकर्म आहेत. या प्रधान कर्मांच्या, या ट्रीटमेंटच्या आधी केले जाणारी कर्म आहेत. म्हणजे केवळ तेल लावणं आणि शेक घेणं म्हणजे panchakarma नाही. या 5 कर्मांविषयी डिटेल व्हिडिओ लवकरच येणार आहे, तो नक्की बघा. पण त्यातही प्रकृतीनुसार, त्या त्या प्रधान दोषानुसार कोणतं panchakarma उत्तम ते जाणून घेऊया.
वातप्रधान prakruti जर असेल तर त्यासाठी बस्ती म्हणजे एनिमा ही सर्वात उत्तम चिकित्सा. पित्तप्रधान prakruti असेल तर विरेचन म्हणजेच पोटातून औषधं घेऊन काही प्रमाणात द्रवमल प्रवृत्ती व्हावी, लूज मोशन्स व्हाव्या आणि त्या मार्गाने पित्त सरून जावं यासाठी दिली जाणारी चिकित्सा. आणि तिसरं कफप्रधान prakruti ज्यांची आहे त्यांच्यासाठी वमन म्हणजेच पोटातून औषधं घेऊन उलटी वाटे कफदोष बाहेर काढून टाकणं याला म्हणतात वमन. आणि पोटातून औषधं जी घ्यायची आहेत त्यामध्ये सर्वोत्तम 3 औषधं सांगितले त्या त्या प्रकृतीनुसार. वाताचे गुण लक्षात घेता वृक्ष आहे, लघु आहे, खरं आहे, चंचल आहे, चलत्व या सगळ्याला बॅलन्स करण्यासाठी म्हणून स्निग्ध, गुरु आणि स्थिरता देणारं असं तिळाचं तेल हे परम औषध सांगितलेलं आहे. इतर स्नेहांपेक्षाही विशेषतः तिळाचं तेल हे वातावर सर्वात उत्तम औषध सांगितलेलं आहे. त्याचा वापर तुम्ही अभ्यंतरतः म्हणजे पोटातूनही करू शकता आणि बाह्योपचारासाठी सुद्धा. म्हणजेच तिळाच्या तेलात तुम्ही स्वयंपाकही काही ठिकाणी केला जातो किंवा तिळाचं तेल गरम पाण्याबरोबर तुम्ही पोटातून घेऊ शकता. त्याचबरोबर बाह्योपचारासाठी म्हणजे स्नेहन, सर्वांग अभ्यंग संपूर्ण अंगाला लावण्यासाठी इतर पंचकर्मांमध्ये सुद्धा वात प्रकृतीच्या लोकांना वात दोष बॅलन्स करण्यासाठी तिळाच्या तेलाचा सर्वात उत्तम वापर केला जातो. पित्तप्रधान प्रकृतीच्या लोकांसाठी परम औषध आहे गोघृत म्हणजेच गाईचं तूप. घृत म्हणजे तूप. पित्ताचे जे गुण आहेत त्याला बॅलन्स करणारा, योग्य पद्धतीने पोषण देणारा हे गुण तुपामध्ये असतात. त्यामुळे ज्यांची पित्तप्रधान prakruti आहे त्यांनी विशेषतः शेंगदाणा तेल, खोबरेल तेल किंवा कुठल्याही तेलांचा वापर करण्यापेक्षा तुपाचा जास्तीत जास्त वापर करावा. पोटातून घेताना सुद्धा, स्वयंपाक करतानाही तुपाचा वापर जास्त असावा. मग तुम्ही आयतर फोडणीसाठी म्हणजे तुपातच भाज्या शिजवू शकता किंवा वरण भातावर, पोळीवर, पराठ्यावर वरण तूप घेऊ शकता. कमीत कमी 2 चमचे तूप जरूर त्यांनी घ्यावं. ते तुमच्या बुद्धीसाठी उपयोगी आहे, पचनासाठी उपयोगी आहे. पित्त प्रकृतीच्या लोकांना तूप हे परम औषध आहे. जसं अभ्यंतरतः तसंच बाह्योपचारांमध्ये नस्य म्हणजे नाकात थेंब टाकण्यासाठी दररोज 2-2 थेंब गोघृत म्हणजे गाईचं तूप तुम्ही नाकात दोन्ही नाकपुड्यांमध्ये सोडू शकता. त्याचबरोबर पादाभ्यंगासाठी म्हणजे तळपायाला काशाच्या वाटीने घासताना तुम्ही तेलापेक्षाही तुपाचा वापर करू शकता, गोघृताचा वापर करू शकता. त्यामुळे पित्तप्रधान प्रकृतीच्या लोकांसाठी परम औषध आहे गोघृत.
कफप्रधान व्यक्तीच्या लोकांनी विशेष काळजी घ्यायला पाहिजे की विकृत कफ वाढायला नको. मुळात त्याची स्थिरता आपल्याला गरजेची आहे, पण त्याचा चिकटपणा, स्त्यानता, गुरुता, त्याच्याने जडत्व यायला नको, आलस्य यायला नको, इतर कफाचे विकार व्हायला नको. ह्यासाठी परम औषध सांगितलेलं आहे मध, म्हणजेच honey. हो, मधाचे जे गुण आहेत ते परफेक्ट कफाला बॅलन्स करणारे आहेत, थोडेसे रुक्षता देणारे आहेत, कटिंग ॲक्शन असणारे आहेत आणि त्याच्यामुळे पोटातून तुम्ही मधाचं सेवन करणं हे नक्की उपयोगी ठरू शकतं. अनेकदा आपण बघतो की कफविकारांवरची औषधं देतानाही आपण त्याला अनुपान म्हणून मध सांगतो, म्हणजे मधातून कालवून ती औषधं दिली जातात, कारण मध स्वतः कफदोष कमी करायला मदत नक्की करतो. मग कशा स्वरूपात घ्यायचं, तर वेगवेगळ्या स्वरूपात घेता येतो मध. चाटण मधातनं घेता येऊ शकतं किंवा सकाळच्या वेळात कोमट पाणी आणि मध असं घेता येऊ शकतं. त्याबरोबर हळद असेल, त्रिफळा चूर्ण असेल किंवा इतर वेगवेगळ्या औषधींचा वापर करता येतो वैद्याच्या सल्ल्याने. पण एक पुन्हा महत्त्वाचा नियम, मध कधीही थेट गरम करायचा नाहीये. त्यामुळे गरम पाण्यामध्ये मध डायरेक्ट घालायचं नाहीये, एकदम कढत गरम पाण्यामध्ये किंवा पाण्यामध्ये मध टाकून ते कधीही उकळायचं नाहीये. आयुर्वेदानुसार मधाचं आहे त्या पद्धतीने सेवन करायला सांगितलेलं आहे. आपली prakruti नक्की कशी ओळखायची ह्याविषयी सुद्धा डिटेल व्हिडिओ करणार आहोत आणि पंचकर्माविषयीचा डिटेल व्हिडिओ लवकरच तुमच्या भेटीला येईल. त्यामुळे त्याचे नियम काय आहेत, कोणासाठी panchakarma योग्य आहे, कोणाला panchakarma करता येणार नाही, कोणत्या ऋतूत कोणतं panchakarma करावं, या सगळ्याविषयी जाणून घेऊया येणाऱ्या काही भागांमध्ये. आणि येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांसाठी अत्यंत आरोग्यदायी जावो ह्या मनापासून शुभेच्छा. Happy healthy new year. Stay fit and stay healthy with Dr. Suru Ayurvedic Clinic.